आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची स्थिती काय आहे सांगतोय आमचा प्रतिनिधी सागर वैद्य.
उत्तर महाराष्ट्रात नाशिक वगळता नंदुरबार, धुळे, जळगाव या तिघही जिल्ह्यामध्ये पावसानं दडी मारली आहे. सुरुवातीला मोठ्या प्रमाणावर कोसळलेला पाऊस गेल्या आठवड्याभरापासून मात्र लुप्त झालाय. दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात मात्र धरणांचं क्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, घोटी या संपूर्ण परिसरात मात्र 3 दिवसापासून संततधार अशा पद्धतीचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे साहजिकच नाशिकला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरण असो, मुंबईला पाणी पुरवठा करणारं वैतरणा किंवा भावली, दारणा ही सगळी धरणं काही अंशी या धरणांमधलं पाण्याचा पुरवठा जो आहे तो वाढलेला आहे. साहजिक आहे, गेले सुरुवातीला जो मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला होता त्याच्यामुळे एक चांगलं आल्हाददायक वातावरण निर्माण झालं होतं, परंतु मध्यंतरी पुन्हा एकदा आठवडाभर पावसानं विश्रांती घेतल्यानं पेरण्यांच्या कामाला मात्र वेग येऊ शकलेला नाही. असं असलं तरी सुद्धा धरण क्षेत्रामध्ये पडणारा पाऊस हा सर्व महाराष्ट्रासाठी आश्वासक आणि आनंददायी आहे.